हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Nifty, bank Nifty, mid cap, small cap चा चार्ट बघणार आहोत. तसंच आपण breakout stock बघणार आहोत. तर चला मग आपण वेळ न वाया घालवता निफ्टीचा चार्ट बघूया. तर निफ्टीचा हा वन डेचा चार्ट आहे आणि आपण डेली बघत असतो, शॉर्टमध्ये बघत असतो. तर इथं बघा हेड अँड शोल्डर पॅटर्न बनलेलं होतं आणि त्यानंतर इथं ब्रेकआउट आलेला होता. ब्रेकआउट आल्यानंतर इथं रिटेस्ट केला. रिटेस्ट केल्यानंतर इथं बघा सपोर्टला इथं टच झाला आणि पुन्हा वरती nifty ही गेलेली आहे. तर इथं सपोर्टला टच केल्यानंतर बघा, तर आता इथं पॉसिबिलिटी अशी आहे की nifty ही वरती जाऊ शकते किंवा nifty ही इथं खाली येऊ शकते, इथून खाली येऊ शकते आणि इथं हा जो सपोर्ट दिसत आहे तो ब्रेक होऊन सुद्धा nifty ही इथं खाली 21,838 पर्यंत येऊ शकते. पण जर आताच बघायला गेलं तर आपण बघू शकतो इथं हा रेजिस्टन्स आहे, रेजिस्टन्स आहे, रेजिस्टन्स आहे. तर हा बघा इथं nifty इथं खाली येऊन पुन्हा वरती जाऊन इथून एक ब्रेकआउट आपल्याला येऊ शकतो. तर त्या पुढचं टार्गेट आपण हे जसं जसं चार्ट बदलणार आहे तसं तसं आपण बघणार आहोत. नंतर आपण हे कोणत्याही ऑप्शन स्ट्रॅटेजीसाठी किंवा इथं निफ्टीचा बँक निफ्टी आणि मिड कॅप स्मॉल कॅप हे ट्रेस करत नाही आहोत. तर आपण हे याच्यासाठी बघतोय की आपल्याला Stock व्यवस्थित मिळायला पाहिजे म्हणून. जोपर्यंत इथं बुलिश साईन दाखवेल तो तेव्हा आपण हे स्टॉकमध्ये सुद्धा आपण बघू शकतो की बुलिश हे Stock सुद्धा बुलिश होत असतात. तर यामध्ये जर एकंदरीत बघायला गेलं तर आपण निफ्टीमध्ये इथं इथपर्यंत येण्याची nifty कोशिश करेल किंवा इथपर्यंत येण्याची कोशिश करेल. का असं बोलतोय आपण पॉसिबिलिटी, कारण बघा इथं एक inverse head and shoulder pattern बनवू शकतो किंवा इथं एक डब्ल्यू पॅटर्न बनवू शकतो. तर ते कसं बघा, इथं हे डब्ल्यू पॅटर्न बनवू शकतो. मार्केटमध्ये असं परफेक्ट असं analysis होत नसतं, पण ह्यामध्ये पॉसिबिलिटी ह्या नक्की होत असतात. तर बघा इथपर्यंत nifty हे येऊ शकते. म्हणजे आपण काही Stock जे असो ते घेणार जर घेतले तर त्यामध्ये बुलिश हे होऊ शकते. पण जर Stock जर आपण इथपर्यंत जरी nifty आली तरी स्टॉकमध्ये यामध्ये एक स्पेसिफिक Stock असे चालत असतात. तर चला मग बघूया आपण बँक निफ्टीचा चार्ट. तर बँक निफ्टीमध्ये बघा हा सुद्धा बँक निफ्टीचा डेली चार्ट आहे आणि डेली चार्टमध्ये बघा इथं रेजिस्टन्स, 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 इथं सपोर्ट, सपोर्ट, इथं सपोर्ट, सपोर्ट, इथं डब्ल्यू पॅटर्न बनलेलं होतं. इथं आपण म्हटलं होतं की इथं ब्रेकआउट आलेला आहे. बघा इथं इथपर्यंत बँक निफ्टी ही गेलेली आहे, हे बघा गेलेली आहे. पण बँक निफ्टीमध्ये बघा इथपर्यंत बँक निफ्टी ही येऊ शकते. किंवा पण जर हा resistance, resistance, sorry support, support हा सपोर्ट ब्रेक केला तर बँक निफ्टी ही 44,209 ला येऊ शकते. तर जर ज्यांना आपण म्हणतो की ज्यांना आपलं ऑप्शन ट्रेडिंग करायचं आहे किंवा ट्रेडिंग करायचे इंट्राडे ट्रेडिंग, ते 4 डे 4 4 आवरचा चार्ट सुद्धा बघू शकतात. पण आपण इथं वन डेचा चार्ट बघत आहोत, कारण आपण इथं स्विंग ट्रेडिंगसाठी Stock शोधत आहोत. तर चला मग आपण आता पुढचा चार्ट बघूया, मिड कॅप इंडेक्स. तर मिड कॅप इंडेक्स मध्ये बघा इथं रेजिस्टन्स रेजिस्टन्स, इथं बघा हे सपोर्ट आपण मारलेली आहे, ही सपोर्टचे काही दिवसांनी सपोर्टची लाईन इथं. तर बघा इथून मिड कॅप इंडेक्स हा वरती गेलेला होता. नंतर बघा इथं मिड कॅप इंडेक्स मध्ये ही शक्यता कमी वाटत आहे आणि ही शक्यता जास्त वाटत आहे. बघा इथं सपोर्ट जो आहे इथं सपोर्ट पुन्हा येण्याची शक्यता आहे, किंवा बघा इथं हे पॅटर्न सुद्धा बनण्याची शक्यता आहे. तर 51,192 ला मिड कॅप इंडेक्स हा येऊ शकतो. पण जर इथून जर हा इंडेक्स जर इथून जर वरती गेला तर 58,000 पर्यंत मिड कॅप इंडेक्स हा जाऊ शकतो. नंतर तर पुढचा चार्ट आहे small cap index. Small cap index मध्ये बघू शकता आपण इथं रेजिस्टन्स रेजिस्टन्स रेजिस्टन्स, इथं रेजिस्टन्स. नंतर बघा इथं रेजिस्टन्स जो सपोर्ट होता तो ब्रेक केलेला होता आणि इथं खाली आलेली आहे. आणि इथं बघा 17,388 ला स्मॉल कॅप इंडेक्स हा जाऊ शकतो. पुन्हा इथं 15,700 ला येण्याची शक्यता आहे. तर आता breakout stock बघूया. ब्रेकआउट stock मध्ये आपल्याला 3 Stock मिळालेले आहे. तर 3 Stock मध्ये फर्स्ट Stock आहे स्पीक. स्पीक म्हणजे साउदर्न पेट्रोकेमिकल. तर यामध्ये बघा चार्ट मध्ये इथं सपोर्ट रेजिस्टन्स रेजिस्टन्स, इथं रेजिस्टन्स. आता हा जो रेजिस्टन्स आहे हा ब्रेकआउट येण्याच्या तयारीत आहे. तर बघा स्टॉकची प्राइस आहे, इथं व्हॉल्यूम सुद्धा जबरदस्त आलेले आहेत बघा. तर इथं आपण इथं हा Stock निवडला कारण ब्रेकआउट येण्याच्या मार्गात आहे. स्टॉकची प्राइस आहे 82 रुपये 18 पैसे. तर तुम्ही इथं म्हणजे कमी 80 रुपये स्टॉप लॉस लावू शकतात. आणि इथं वरचं टार्गेट जर म्हटलं तर बघा हा पहिला रेजिस्टन्स येतो 89 रुपये, सेकंड रेजिस्टर तर 94 रुपये रेजिस्टन्स येत आहे. अशा प्रकारे फर्स्ट टार्गेट 88, सेकंड टार्गेट 95. नंतर पुढचा Stock आहे रेंगिंगटॉन. रेंगिंगटॉन मध्ये बघा इथं जर बघितलं तर इथं रेजिस्टन्स, इथं हा रेजिस्टन्स रेजिस्टन्स आणि इथं ब्रेकआउट आलेला आहे. आणि हे जे पॅटर्न झालं हे एक राउंडिंग बॉटम पॅटर्न झालेला आहे आणि इथं ब्रेकआउट आलेला आहे. व्हॉल्यूम सुद्धा जबरदस्त आलेले आहेत. बघा स्टॉकची प्राइस आहे 229 रुपये. स्टॉकला स्टॉप लॉस इथं 220 पर्यंत लावू शकतो. 245 पर्यंत टार्गेट येण्याची शक्यता आहे. स्टॉकचं नाव आहे रेंगिंगटॉन. नंतर पुढचा Stock आहे चंबल फर्टिलायझर. चंबल फर्टिलायझर मध्ये जर बघायला गेलं तर बघा इथं Stock हा कधीचा इथं कन्सोलिडेशन मध्ये पडलेला आहे आणि कन्सोलिडेशन मध्ये पडल्यानंतर बघा, कन्सोलिडेशन मध्ये पडल्यानंतर आज त्यामध्ये असा ब्रेकआउट असा दिसत आहे. तर बघा इथं Stock ने बघा रेजिस्टन्स फेस केला, इथं फेस केला, इथं रेजिस्टन्स, इथं रेजिस्टन्स, नंतर बघा इथं ब्रेकआउट आलेला आहे आणि व्हॉल्यूमची कॅन्डल सुद्धा इथं जबरदस्त असा व्हॉल्यूम सुद्धा आलेला आहे. इथं बघा हा दरवाजा मिळू शकतो, इथं सपोर्ट, सपोर्ट, इथं सपोर्ट आणि खूप दिवस इथं कन्सोलिडेशन केल्यानंतर Stock आता इथं वरती जात आहे. तर Stock हा किती कुठपर्यंत जाऊ शकतो? तर Stock हा बघा इथं जर बघितला तर Stock हा लॉंग टर्म साठी जर विचार केला तर 700 रुपयापर्यंत सुद्धा Stock जाऊ शकतो. पण आता जर आपण बघितलं तर Stock हा 650 ते 620 पर्यंत जाण्यास तयार आहे. अशा प्रकारे आपण Stock बघितले, स्पीक, रेनिंग्टन, चंबल फर्टिलायझर हे याचे डेली चार्ट आपण बघितलेले आहेत आणि Nifty, bank Nifty, mid cap, small cap chart आपण बघितलेले आहेत. तर हे अशा प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you.